The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
लोकशाहीला एकशे दोन वर्षांचा सलाम! स्वातंत्र्यापासून मतदान करणाऱ्या शेवंता आजींनी पुन्हा बजावला मतदानाचा हक्क. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस अंतर्गत सांगली जिल्ह्यात मोठ्या उत्साहात मतदान सुरू आहे. भिलवडी जिल्हा परिषद गटात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत असून तरुणांपासून वृद्धांपर्यंत सर्वच लोक लोकशाहीच्या या महोत्सवात सहभागी झाले आहेत. याच दरम्यान भिलवडी हाळभाग येथील एकशे दोन वर्षांच्या शेवंता बाबू चौगुले या आजीबाईंनी आपल्या कुटुंबियांसमवेत मतदान करून लोकशाहीवरील आपला विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित केला आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून सातत्यानं मतदान करत आलेल्या शेवंता आजींचा हा सहभाग सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. The Janshakti न्यूजने थेट मतदान केंद्रावर जाऊन शेवंता आजींची प्रतिक्रिया घेतली असून लोकशाहीबाबत त्यांनी व्यक्त केलेले विचार या व्हिडिओत सविस्तर पाहायला मिळणार आहेत.
अ, माझे नाव <clears throat> Amol Kuber Chougule. अ, मी हाळबाग, अ, भिलवडी हाळबाग येथे राहतो. <clears throat> अ, ही माझी मिसेस स्वाती चौगुले, हा माझा भाऊ राहुल चौगुले, अ, माझी वहिनी स- अ, उर्मिला चौगुले आणि हे दोन अ, परतवंडे, माझ्या आजीचे परतवंडे. आम्ही दोघं नातवंडे आहोत. आज आजीचं वय एकशे दोन, अ, सध्या एकशे दोन चालू आहे आणि आम्ही सर्वजण आनंदाने, उत्साहाने लोकशाहीचा उत्साह मतदान करून साजरा केला आहे.
नमस्कार, माझे नाव स्वाती अमोल चौगुले. ह्या माझ्या आजी सासूबाई आहेत. आम्ही आज या ठिकाणी अ, मतदान करून, सहकुटुंब मतदान करून लोकशाहीचा हा उत्सव खूप आनंदाने साजरा केला आहे.